महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? अडतीस, सदतीस, छत्तीस, पस्तीस. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे छत्तीस. महाराष्ट्रातील कोणते ठिकाण चिकूसाठी प्रसिद्ध आहे? हाणू, घोलवड, पुणे, नागपूर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे घोलवड. महाराष्ट्रातील साखर कारखान्यांचा जिल्हा कोणता? अहमदनगर, कोल्हापूर, सांगली, इचलकरंजी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे अहमदनगर.
ताडोबा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूर, सोलापूर, चंद्रपूर, गडचिरोली. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे चंद्रपूर. महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? माळशेज, लोणावळा, मुंबई, आंबोली.
या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे आंबोली. महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? शेकरू, खार, ससा, गाय. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे शेकरू. कोणत्या शहराला महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून ओळखले जाते? छत्रपती संभाजीनगर, सातारा, नागपूर, पुणे. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. महाराष्ट्रास लागून कोणत्या राज्याची सीमा ही सर्वात जास्त लांब आहे? गुजरात, केरळ, मध्य प्रदेश, गोवा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे मध्य प्रदेश.
बावन्न दरवाजाचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जळगाव. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? विलासराव देशमुख, यशवंत सिन्हा, यशवंतराव चव्हाण, एकनाथ शिंदे. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे यशवंतराव चव्हाण.